वाढदिवसाच्या दिवशी शैक्षणिक साहित्याचं वाटप. वेलगूर येथील चुनारकर दाम्पत्याचा उपक्रम. वाढदिवशी शैक्षणिक साहित्याचं वाटप. वाढदिवस म्हटला की केक, खाऊ आणि इतर वस्तूंची रेलचेल असते. तालुका पत्रकार संघटनेची शैक्षणिक वाटप करण्याची प्रेरणा घेऊन तसेच चालू परंपरेला फाटा फोडीत वेलगूर येथील उच्च प्राथमिक केंद्र शाळेतील कुमारी हार्दिका चुनारकर हिच्या वाढदिवशी पालकांनी नोटबुक, पेन्सिल, चॉकलेटचे वाटप करून शैक्षणिक आनंद विद्यार्थ्यांमध्ये रुजवला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ऋषी सुखदेवे, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष हर्षा चुनारकर यांनी आपले स्थान भूषवले आणि यावेळी वर्ग 1 ते 7च्या सर्व मुलामुलींना नोटबुक, पेन्सिलचे वाटप केले आणि मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघटनेचे सदस्य दीपक चुनारकर तथा वितरक होते. यशस्वीतेकरिता शिक्षिका मीनाक्षी कुमरे, वंदना एनलावार, आईलावार, रापर्तीवार, प्रियंका चुनारकर यांनी तसेच मुख्याध्यापक प्रभाकर आचेवार, गणेश सुरतेकर, विनोद खांडेकर यांच्या मार्गदर्शनात सदर वाटप करण्यात आले.